हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि फायनली आज आपल्या घरी गौरी सॉरी गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. कालचा ब्लॉग बघितलाच तुम्हा तुम्ही. आम्ही छान असं डेकोरेशन केलं होतं, छान म्हणजे एकदम सिम्पल सोबर आणि मस्त वाटेल असं. तर मला कालच्या ब्लॉगला खूप कमेंट होत्या की तू गावाला राहायचंस, तू कशाला आलीस, किंवा एकाच ठिकाणी गणपती बसवायचे असं तसं, म्हणजे बऱ्याच ह्या कमेंट्स होत्या बरं का. पण ॲक्च्युली मला फौजींसोबत राहायला हार्डली दोन महिने भेटत आहेत आणि त्यानंतर म्हणजे जर मी सोबत आले तरच ह्यांना सुट्टीला घरी सोडणार रिटर्न परत, म्हणजे जे की आम्हाला सोडायला येतील असं. जर मी नसते आले तर परत त्यांना सुट्टी पण भेटली नसती आणि आम्हाला सोबत राहायला पण भेटली नसती. आणि कोणत्याही ठिकाणी मी ह्याच्या आधी पण सांगितलं आहे, भाव महत्त्वाचा. लाखो व्हिडिओ, लाखो लोक व्हिडिओ बघतात आणि लाखो लोकांचे लाखो विचार असतात. मला तरी पर्सनली असं वाटतं प्रत्येकाने जे आपापले पर्सनल विचार आहेत ना ते आपापल्या पुरतेच लिमिटेड ठेवावेत, कारण प्रत्येकाची सिच्युएशन वेगळी असते. असो, तर आम्ही असं ठरवलं होतं. ॲक्च्युली दरवर्षी आमचे घरीच असतात, पण ह्या वर्षी ह्यांच्या सुट्टीमुळे आणि ट्रेनिंगमुळे हा सगळा गडबड घोटाळा झाला. अजून किती हार्डली ते पंधरा दिवस सोबत राहतील आमच्या, त्यानंतर ते ड्युटीला जातील दोन तीन महिने, साडेतीन महिने बाहेर. मग एवढे पंधरा दिवस तर ॲटलिस्ट सोबत राहायला भेटत आहेत. आणि असं काही नाही आहे आपण क्वार्टर्सवर राहतो म्हणजे हेही आपण तीन वर्ष इथं राहतोय म्हणजे आपलं हेही एक घरच झालं. आणि आपण सगळ्या गोष्टी इथं करतो मग ते का करू शकत नाही. आणि मी एक छान रील बघितली होती की प्रत्येक वेळेसच पाहुणे आपल्या घरी येतील म्हणजे जे आपले जवळचे येतील ते असं नाही, पण गणपती बाप्पा आपण कुठंही राहू, इंडियामध्ये राहू, आउट ऑफ इंडिया राहू, नाही तर कुठेही राहू, पण गणपती बाप्पा न चुकता दहा दिवस आपल्या घरी येतात. आणि आल्यानंतर जे घरातलं वातावरण असतं ना, कुठेतरी कुणाची तरी कमी म्हणतो ना आपण, जी आपण कोणाला मिस करतो ते भरून काढतात. तर सेम तसंच आहे. मला खूप आवडतात गौरी गणपती आणि मला अजिबात वाटत नाही, मला पर्सनली असं वाटतं की जिथे मी आहे तिथे गौरी गणपती असावेत. जर हे घरी बसवले असते फॉर एक्झाम्पल की माझ्या जाऊबाईंनी किंवा माझ्या सासूबाईंनी, तरी माझं मन इकडं लागलं नसतं. आणि ते कसे बसवतील कसे नाही, म्हणजे डेकोरेशन कसं असेल कसं नाही. शेवटी मी म्हटलं ना, मला माझ्या डोळ्यांनी बघायला आवडतं, मला माझ्या हातांनी करायला आवडतं आणि जिथं मी आहे तिथं मला ते आवडतं, कारण मला हे जो सण आहे ना तो मनापासून आवडतो. तर असो, मी म्हटलं ना, लाखो लोकांचे लाखो विचार असतात आणि ते प्रत्येकाने आपापल्यापाशीच ठेवायचे, कारण सगळ्या गोष्टींचा विचार करून काही निर्णय घ्यावे लागतात. त्यातलाच हा एक आम्ही निर्णय घेतला होता की ॲटलिस्ट पंधरा दिवस तरी सोबत राहायला भेटेल, कारण श्रीला आता पप्पा कळायला लागलेले आहेत चांगले आणि मी माझ्या श्रीसाठी आले.
त्यानंतर सकाळी उठल्यानंतर बऱ्याच गोष्टी मी घरून घेऊन आले. अगदी हे जे लागणारं सामान आहे, कारण इथं आल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशीपासून त्यांचं ट्रेनिंग चालू झालं. मी एकटी बाहेर कुठे घेऊन जाणार आणि कुठे शोधणार, कारण आपल्या इकडं कसे स्टॉल्स वगैरे लागतात तसं इकडं काय नसतं. त्याच्यामुळे मग असं झालं की सगळ्या गोष्टी इथूनच घेऊन यात. हे जे वस्त्र आहे, त्यानंतर गुलाल, हे ते ते सगळं सगळं आम्ही घरून येऊन आलो. आता इथं हार काय भेटत नव्हता, मग जास्वंदीची झाडं होती, मग आम्ही जास्वंदीची फुलं तोडून आणली आणि त्याचा हार बनवला. पाच फळं आणले, कलश बनवला. त्यानंतर जे तांब्याचा कलश आहे तोही मी घरून आणला. त्यानंतर हे दिवा आहे तोही घरून आणला. आणि ॲक्च्युली तो कलश झाला लहान, म्हणजे त्याचं जे खाली हे होतं ना ते झालं लहान आणि ते काय बसत नव्हतं. मग पुन्हा मला खाली वाटी ठेवायला लावली. त्यानंतर हे सकाळी येताना हे दुर्वा वगैरे घेऊन आले होते, मग त्या सगळ्या व्यवस्थित केल्या. हे साडेबारा एक वाजता येणार होते, त्याच्या आधी मला स्वयंपाक वगैरे सगळं करून म्हणजे हे प्रिपरेशन करायचं होतं. श्रीला झोपवलं. सगळ्यात मेन म्हणजे पूर्ण गणपती बसेपर्यंत श्री झोपला होता, ते एक नशीब, नाहीतर ह्यातल्या काहीच गोष्टी पटपट झाल्या नसत्या, कारण त्यांना पुन्हा अडीचला रिटर्न जायचं होतं. म्हणजे आम्हाला सगळं एक ते दीड तासामध्ये करायचं होतं. त्याच्यामुळं म्हटलं आधी श्रीला झोपून घेऊयात आणि त्यानंतर ह्या पुढच्या गोष्टी करूयात. डेकोरेशन खूप सुंदर झालं आहे, म्हणजे अगदी सिम्पल आणि सोबर आहे आणि मलाही पर्सनली खूप आवडलं. त्यानंतर मग जे मी म्हटलं ना, हे येईपर्यंत मला सगळंच करायचं होतं. ताट केलं. त्यानंतर आता कसं यातल्या बऱ्यापैकी गोष्टी जेवढ्या मला माहिती आहेत तेवढ्या मी करण्याचा तर नक्कीच प्रयत्न केला आहे. आणि ह्या गोष्टी आहेत त्या मलाच कंटिन्यू करायच्या आहेत, म्हणजे मी आमच्या घरात मोठी आहे आणि ह्या गोष्टी मलाच पुढे करायच्या आहेत. त्याच्यामुळं मग ठीक आहे, आपल्या ह्याने म्हटलं जसं होईल तसं करूयात, कारण देवालाही माहिती की ज्या काही गोष्टी होत आहेत त्या मनोभावे होत आहेत. सगळं मस्त आवरून झालं. मलाही हे यायच्या आधी आवरायचं होतं, टार्गेट होतं, तेही झालं. त्यानंतर छान अशी रांगोळी काढून घेतली. ठरवलं होतं बाहेर रांगोळी काढूयात, हं, पण सगळे येता जाता सगळी रांगोळी लहान मुलं पुसून जातात, हे जातात. आता ही पण रांगोळी काही जास्त वेळ राहणार नाही आहे, जोपर्यंत श्री झोपलाय तोपर्यंतच राहणार आहे. पण म्हटलं ठीक आहे, गणपती बाप्पांचं आगमन होईपर्यंत राहिली तरी चालेल, कारण तोपर्यंत मी म्हटलं ना श्री झोपलाच होता. सिम्पलच रांगोळी काढली पण छान वाटत होती. आणि हे जे मी मागचं वॉलपेपर आणलं आहे ना, ते मीशोवरून ऑर्डर केले. मी कालही सांगितलं की लिंक वगैरे काही मागू नका, डायरेक्ट तिथं वॉलपेपर म्हणून डे टाका, ते डायरेक्ट येऊन जाईल. ह्यामध्ये व्हाईट कलर वगैरे सुद्धा मिळतं. त्यानंतर मला कमेंट होती की त्या मिररची लिंक दे.
तेव्हा माझ्याकडे दुसरा मोबाईल होता, त्यामध्ये ती लिंक आहे. आता मी मोबाईल चेंज केल्यामुळं माझ्याकडं काय त्या वॉलपेपरची लिंक वगैरे नाही आहे, त्याच्यामुळं मी काही तुम्हाला ती लिंक देऊ शकत नाही. पण I think ते मेशोवर अनअवेलेबल आहे, म्हणजे प्रोडक्ट आउट ऑफ डिलेवरी आहे. सॉरी, अवेलेबलच नाही आहे. तुम्ही फ्लिपकार्ट वगैरेवरून घेऊ शकता, पण तिथे तुम्हाला ते महाग भेटेल. त्यानंतर ही सुंदर अशी साडी घातली, जी की मला कोलॅबरेशनला आली होती. म्हटलं ठीक आहे, कोलॅबरेशन ही होईल, कारण माझ्या बऱ्यापैकी कोलॅबरेशन्स आता पेंडिंग गेलेले आहेत. आणि सगळ्यात मेन म्हणजे आता मी कोलॅबरेशनच घेत नाही, कारण मला एवढं होतच नाही. इथं आल्यानंतरही खूप पसारा होतो हे ते. त्यानंतर जी माझी मैत्रीण आहे, जी माझे व्हिडिओ शूट करते, त्यानंतर बऱ्यापैकी श्रीला सांभाळते, तीही गावालाच आहे. त्याच्यामुळं मग एवढं मला मॅनेजच होणार नाही. म्हणून मी म्हटलं की ठीक आहे, हे जे आहे ना शूट ते नंतर बघूयात, एक दोन महिन्यानंतर, म्हणजेच कोलॅबरेशन हे आधीच्या एक दोन साड्या पेंडिंग आहेत ते करूयात, एक दोन प्रोडक्टचं म्हटलं त्यातलंच आज एक होईल. सुंदर साडी होती, म्हणजेच आता नवरात्र येणार आहे, नवरात्रीसाठी होती. तुम्हाला उद्याला इन्स्टाला याचे व्हिडिओज पाहायचे पाहायला भेटतीलच. जर तुम्हाला साडी बाय करायची असेल तेव्हा तेव्हा मी लिंक देईन, तिथून तुम्ही घेऊ शकता. काहीच मेकअप केला नाही जास्त, एकदम सिम्पल मेकअप केला जो की छान वाटत होता. आणि मला नथ घालायची होती, मी नथ ट्राय करत होते, पण ती खूपच मोठी होती. मोठी असण्यापेक्षा ती सारखी खाली पडत होती. आणि अशी मी सिम्पल रेडी झालेली आहे. श्री सगळ्यात मेन म्हणजे अदरवेज असं होतं की जेव्हा वाटतं ना मला खूप काम आहे आणि श्रीने झोपावं, तेव्हा श्री अजिबात झोपत नाही. पण आज काय माहिती कसं श्रीला काय झालं, तर श्री झोपला. म्हणजे अगदी गणपती बाप्पा बसेपर्यंत, घरात आगमन होईपर्यंत श्रीने झोपून घेतलं, त्याच्यामुळं हे सगळं पॉसिबल झालं. आणि कालच्या व्हिडिओला कमेंट होती की सगळं डेकोरेशन करेपर्यंत श्री कुठे होता, श्री खेळत होता, तिची दोन मुलं आली होती, त्यांच्यासोबत तो छान रमला होता. त्यानंतर अहो आले आणि मग आमच्या गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी झाली. म्हणजे ऑलरेडी तयारी झाली होती. गणपती बाप्पांचं आपल्या घरी स्वागत केलं. गणपती बाप्पा जेव्हा येतात तेव्हा खूप सुख, समृद्धी, चैतन्य घरामध्ये येतं. घरातलं वातावरण खूप सुंदर होतं, अगदी म्हणतो ना आपण मंगलमय. मला प्रचंड आवडतं, आता मी सांगू शकत नाही. आणि मी दरवेळेस काहीतरी नवीन करण्याचा ट्राय करते, पण ह्यावेळेस एवढं काही माझ्याकडून होणार नाही. पण जेवढं काही होईल तेवढं मनोभावे होईल आणि मनापासून होईल, एवढं तर नक्कीच आहे. त्यानंतर फौजींचं औक्षण केलं, गणपती बाप्पांचं औक्षण केलं आणि ग गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये विराजमान केलं. त्यानंतर आता मी जी बेसिक प्रिपरेशन केलेली आहे ती तुम्हाला मी मगाशी दाखवलीत की ह्या त्या गोष्टी केल्या होत्या. त्यानंतर जे जानवं हे ते ह्या सगळ्या गोष्टी मी घरून घेऊन आलते. म्हणजे काहीच इथं मला काय शोधायला लागेल असं तसं काहीच नाही, सगळं मी घरून घेऊन आले, जेणेकरून ह्यांचं ट्रेनिंग जरी सुरू झाले तरी माझं प्रिपरेशन अजिबात थांबणार नाही असं. आणि त्यानंतर जो मी जास्वंदीचा फुलांचा हार केला होता तोही घातला. जर कोणी बाहेर गेलंच तर त्यांना हार वगैरे आणायला सांगेनच, पण आत्ता माझ्याकडे हार अवेलेबल नव्हता म्हणून म्हटलं ठीक आहे जास्वंदीच्या फुलांचाच करूयात. आणि गणपती बाप्पांना जास्वंदीची फुलं खूप आवडतात. त्यानंतर फौजींनी गणपती बाप्पाचं औक्षण केलं, म्हणजेच मी ज्या गोष्टी आणल्या होत्या त्या. आणि त्यानंतर मग आमच्या पुढच्या गोष्टींना सुरुवात झाली. पाच फळं. त्यानंतर इथं विड्याची पानं काही मला भेटलीच नाहीत, मग जी म्हणतो ना आपण ठेवतो सुपारी वगैरे ते, ती काही भेटलीच नाहीत. पण म्हटलं असू दे, जेवढं केलं आहे तेवढं अगदी मनापासून केलं आहे, मनोभावे केलं आहे. आणि आमचं जे श्रद्धा आहे ती गणपती बाप्पांपर्यंत नक्कीच पोहोचेन. तर अशा प्रकारे थाटात गणपती बाप्पांचं आगमन झालं, मनोभावे झालं आणि बंगालमध्ये झालं. काही लक्षात राहू नाही तर नाही राहू, पण ह्या गोष्टी लाईफ टाईमच्या मेमरीमध्ये नक्की लक्षात राहतील. ॲक्च्युली बंगालमध्ये गणपती बाप्पा येणं हे ते म्हणजे ही क्वार्टर्स आहे आणि ह्या क्वार्टर्सने मला भरपूर काही दिलेलं आहे. तर मी सांगू शकत नाही, ज्याचं त्याला प्रत्येक गोष्टी माहिती असतात, काय रियालिटी असते आणि काही नाही. वास्तू नेहमी तथास्तू म्हणते. आपण कोणत्याही वास्तूमध्ये राहू दे, तिथे म्हणजे जे काही कराल ते मनोभावे करो करावं, जेणेकरून वास्तू नेहमी तथास्तू म्हणेल. आणि ह्या बंगालच्या क्वार्टर्स अशा आहेत ना की सगळेच म्हणतात बरं का, की नेहमी तथास्तूच म्हणतात. त्याच्यामुळे मलाही आनंद आहे की असं मी इथे राहिले, पण माझ्या घरी माझ्यासोबत माझे बाप्पाही आले. बाकी कोणी पाहुणे रावळे येऊ नाही तर नाही येऊ, पण माझ्या जोडीला गणपती बाप्पा एकदा तरी नक्की आले, म्हणजे त्यांनी आम्हाला एकटं सोडलं नाही. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती केली. सगळ्यात लास्ट इथपर्यंत श्री झोपला होता, म्हणजे सगळं रेडी वगैरे होऊन सगळं हे करून तो उठल्यानंतर तो थोडासा वेळ <laughs> हँग झाला, हे काय झालं आहे घरामध्ये, म्हणजे त्याला गणपती बाप्पा आहे हे ते सगळं माहिती आहे, फक्त तो थोडासा कन्फ्यूज झाला हे काय चाललं आहे. त्यानंतर संध्याकाळी त्याला कॅम्पच्या बाप्पांकडे घेऊन गेले, तो म्हणतोय हा मोठा गणपती बाप्पा आहे. म्हटलं हां हा मोठा गणपती बाप्पा आहे. असो, आम्ही कॅम्पच्या इथेही मोदक वगैरे देणार आहोत. म्हणजे जिथं मंडळाच्या वाईब्स येतात त्या आता इथे कॅम्पच्या गणपती बाप्पांसोबत आणायला लागतील, म्हणजेच इथं प्रसाद वगैरे देऊयात. जे घरी ठरवलं होतं ते करूयात. बघू, सगळ्या मैत्रिणी वगैरे मिळून करणार आहोत. आता ते कसं होतं आहे कसं नाही हे पुढचं पुढं आहे, पण जे काही करू ते चांगलंच करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर चला भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला कनेक्ट राहा.